मुंबईचे भाजप अध्यक्ष ASHISH SHELAR यांना धक्काबुक्कीचा प्रकार झालाय. मुंबईतल्या आझाद मैदानात प्रवेश करण्यास त्यांना मज्जाव करण्यात आला होता. यावेळी शेलारांनी काढता पाय घेतला. भाजप आमदार ASHISH SHELAR यांनी आझाद मैदानात येण्यास मराठा कार्यकर्त्यांकडून मज्जाव करण्यात आला. मराठा मोर्चेकरांनी घोषणाबाजी करून ASHISH SHELAR यांना धक्काबुक्की केल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र आपल्याला धक्काबुक्की झाली नसल्याचं ASHISH SHELAR यांनी म्हटलं आहे. दरम्यान भाजप आमदारांनी तिकडे विधान भवनाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी करत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी केली.
चालू असताना, अधिवेशन सुरू असताना ग्राउंडवर येण्याचं त्यांचं कारणच मला कळलं नाही.
आज मुंबई महानगरीमध्ये
त्यांचं नेमकं इंटेन्शन काय होतं? आणि हा समाजाचा उद्रेक आहे.
मराठा बांधवांचा महासागर आज या ठिकाणी लोटलेला आहे.
भाजपचे आमदार आहेत, मुंबईचे प्रदेश अध्यक्ष आहेत. अशा वेळेला त्यांनी सभागृहात राहून मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून या सगळ्या मागण्यांप्रती कशी मार्ग काढता येईल हा प्रयत्न त्यांचा आम्हाला अपेक्षित होता, परंतु तसं न होता या ठिकाणी नक्कीच ते चमकोगिरी करण्यासाठी आले होते असं आमचं ठाम मत आहे.
संपूर्ण राज्यातून नव्हे तर देशभरातून मराठा बांधव आज या 9 ऑगस्टच्या मराठा क्रांती महामोर्चाच्या निमित्तानं या मुंबई महानगरीमध्ये दाखल झालेले आहेत.
परंतु जे आज या ठिकाणी तरुणांनी त्यांच्यावर रोष व्यक्त केला, हा रोष आजचा नाही आहे.
राजमाता जिजामाता उद्यानापासून या ठिकाणी या
आपल्याला माहीत असेल मागचे 2 मोर्चे रद्द झाले. या 2 मोर्चे रद्द करण्यामागे सगळ्यात मोठा हात जर कोणाचा असेल तर तो आशिष शेलारांचा आहे.
मराठा समाजाच्या या मोर्चासाठी प्रारंभ झालेला आहे.
ASHISH SHELAR आज खऱ्या अर्थानं बचावले असं म्हणायला हरकत नाही. मी आशिष शेलारला पुन्हा एकदा या आपल्या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो, आमच्यामध्ये लुडबुड करण्याचं काम आशिष शेलारनी करू नये.
लाखो समाज बांधव आज या ठिकाणी या मैदानावर उपस्थित आहेत. गेली वर्षभरापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगभरामध्ये मराठा समाजाचे निषेध मोर्चे या ठिकाणी.
आशिष शेलाराचं काम त्या विधान भवनात आहे, आशिष शेलाराचं काम विधिमंडळामध्ये आहे, त्यांनी तेवढंच काम बजावावं.